बारमधला पैसा गोळा करता, लोकांना वाटता, रामदास कदम यांच्यावर भास्कर जाधव यांची टीका. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचा शहरातील विविध नागरी प्रश्नांवर मोर्चा निघाला. या मोर्चात ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव हे देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांच्यावर कडाडून टीका केली. तसेच त्यांच्या बारचा मुद्दा देखील उपस्थित केला. भास्कर जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही टीका केली. ठाणे शहरातील वाहतूक कोंडी, रस्त्यांवरील खड्डे, पाणी प्रश्न तसेच महापालिकेच्या कारभारात भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप करत सोमवारी सायंकाळी ठाण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेने मोर्चा काढला होता. ठाण्यातील गडकरी रंगायतन ते ठाणे महापालिका मुख्यालय असा हा मोर्चा निघाला होता. या मोर्चात ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, माजी खासदार राजन विचारे, ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, मनसे नेते अभिजीत पानसे, अविनाश जाधव, काँग्रेसचे ठाणे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, मनसेचे शहर प्रमुख रवींद्र मोरे यांच्यासह ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा भागातील महाविकास आघाडी आणि मनसेचे कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चानंतर झालेल्या जाहीर सभेत भास्कर जाधव यांनी सत्ताधारी शिंदे गटावर टीका केली. रामदास कदमांवर टीका. बायका नाचवायच्या, त्यांच्यावर पैसे उडवायचे आणि ते गोळा कोणी करायचे? रामदास कदमांनी. रामदास कदम गृह राज्यमंत्री होते म्हणतात. तीस वर्षांपूर्वीचा बार आहे असे ते म्हणतात. म्हणजे तीस वर्ष छमछम सुरू होती असा आरोप भास्कर जाधव यांनी केला. तुम्ही बारमध्ये बारबाला नाचवता आणि तेथून पैसे कमवता आणि ते लोकांना वाटता आणि तुमच्या त्या घाणेरड्या तोंडाने तुम्ही मातोश्रीबद्दल बोलता असेही ते म्हणाले. मातोश्रीबद्दल बोलताना जीभ झडल्या पाहिजे. तुम्ही मातोश्रीबद्दल बोलताना तुमच्या जिभा झडल्या पाहिजेत, त्याचे तुकडे पडले पाहिजे. शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूचे अशा पद्धतीने राजकीय भांडवल का? असा प्रश्नही त्यांनी केला. जर एकनाथ शिंदे बाळासाहेबांचा विचार मानणारे असते तर त्यांनी रामदास कदम यांची जीभ हासडायला पाहिजे होती, पण ते मात्र कुठे काय झालं नाही अशी टीका त्यांनी शिंदेंवर केली. नरेंद्र मोदी, अमित शहांसमोर जी जी हुजूर. हिंदी भाषा सक्तीविरोधात मराठी लोक एकत्र आले, पण एकनाथ शिंदे तुमचा पक्ष कुठे होता? तुम्हाला फक्त आणि फक्त अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यासमोर जी हुजूर, आज्ञा हुजूर करायचे आहे असेही ते म्हणाले.
असं आहे की मी मा नगरविकास राज्यमंत्री होतो त्यावेळेला अशा अनेक अडचणींना आळे घालण्याकरता म्हणून आपण अतिशय उत्तमातले उत्तम कायदे केले होते आणि त्यावेळेला मी एक भूमिका मांडली होती, जोपर्यंत ह्या कायद्यामध्ये झालेल्या चुकांमध्ये अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं जात नाही तोपर्यंत भ्रष्टाचाराला आळा बसणार नाही. त्यामुळं माझ्या कारकिर्दीमध्ये जेवढे मी कायदे केले, आपण काय करतो, कायदे राबवण्याचे अधिकार अधिकाऱ्यांना देतो आणि ज्यांच्याकरता कायदा उपयोगी पडायला पाहिजे ते चुकले म्हणून दाखवत त्यांच्यावर कारवाई करतो. पण कायदा राब कायदा राबवणारे अधिकारी चूक करतात त्यांच्यावर मात्र कारवाईची कुठेही प्रोव्हिजन नसते. आणि म्हणून मी जेवढे कायदे केले त्याच्यामध्ये ही प्रोव्हिजन केली, त्यातलीही नगरविकास खात्यामध्ये प्रोव्हिजन आपण करून ठेवली होती, ती कमिशनर साहेबांनी मान्य केली, त्यामुळे खूप चांगला न्याय मिळेल. दोन माळ्या आहेत या, ऐका हे ऐका रे वा.
सर, I S Godse म्हणून.